सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. नामस्मरण करताना घेता जपमाळ हाती. नामस्मरण करताना घेता जपमाळ हाती, दिगंबराचा घोष घुमला माझ्या अंतःकरणी. नामस्मरण घेताना जपमाळ हाती. बसता नामस्मरणासाठी मी आसनावरी. बसता नामस्मरणासाठी मी आसनावरी, दत्त महाराजांचे अस्तित्व भासे आसपास मजजवळी. बसता नामस्मरणासाठी मी आसनावरी. लावता शांत निरांजन दत्त महाराजांच्या जवळी. लावता शांत निरांजन दत्त महाराजांच्या जवळी, किती मनोहर दिसे दत्तांची मूर्ती, उजळून निघे त्या प्रकाशाच्या किरणी. लावता शांत निरांजन दत्त महाराजांच्या जवळी, किती मनोहर दिसे दत्तांची मूर्ती, उजळून निघे त्या प्रकाशाच्या किरणी. लावता धूप त्यांच्या तसबिरी समोरी. लावता धूप त्यांच्या तसबिरी समोरी, मंद सुवास पसरे सर्वत्र सभोवारी. लावता धूप त्यांच्या तसबिरी समोरी. लावता मग ध्यान आठवता दत्त महाराजांची मूर्ती. लावता मग ध्यान आठवता दत्त महाराजांची मूर्ती, प्रसन्नता होते माझ्या अंतःकरणी. लावता मग ध्यान आठवता दत्त महाराजांची मूर्ती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.